Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये कार्यसम्राट आमदार राहुल आवाडे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विधवा व निराधार दोनशे वीस महिलांना साड्या वाटप. या सोहळ्यात प्रभाग क्रमांक तेरा मधील विधवा आणि निराधार महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले होते. महिलांनी साडी स्वीकारताना आपुलकीचा अनुभव व्यक्त केला. काहींनी सांगितले की आजचा दिवस आमच्यासाठी खास ठरला. इतक्या आदराने भेट मिळाल्याने नवी ताकद मिळाल्यासारखे वाटते. यावेळी महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान झळकताना दिसत होते. या प्रसंगी समाजातील उपेक्षित घटकांना आधार देणे ही खऱ्या अर्थाने माणुसकीची ओळख आहे. वाढदिवस जल्लोषात साजरा करण्याऐवजी अशा उपक्रमाद्वारे गरजूंच्या चेहऱ्यावर हास्य फुलवता येते, हा हेतू मागे आहे असल्याचे शिवहित फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री सौरभ परदेशी यांनी नमूद केले. सोहळ्याला या साड्यांचे वाटप मान्य श्री श्रावण परदेशी सर, श्याम डाळ्या युवा नेते, बीजेपी महिला अध्यक्षा सपना भिसे, कोथळी गावचे सरपंच अनमोलजी करे, मयूर आवळे, चेतन पाटील, धनाजी धुमाळ यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी महिलांनी आयोजकांचे आभार मानून अशा कृतीमुळे आत्मविश्वास व सामाजिक सहभाग वाढतो अशी भावना व्यक्त केली. सरते शेवटी आभार प्रदर्शन मान्यश्री सौरभ परदेशी यांनी साहेबांना शुभेच्छा देऊन व महिलांचे अभिवादन करत केले. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
राहुलदादांचा वाढदिवस आहे, तर तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तिथपर्यंत पोहोचल्या असं समजते, कारण जे आशीर्वाद साड्या घेतल्यानंतर तुम्ही जे मनापासून कौतुक करता ते ऑटोमॅटिक तिथपर्यंत जाणार आहे. आणि शंभर टक्के म्हणजे मी काही जास्त बोलणार नाही आहे, कारण मला पण जायचं आहे, सगळ्यांनाच जायचं आहे, तुम्हाला पण गडबड आहे. त्यामुळं अं, तुम्ही या साड्या घेऊन सर्वांकडून कौतुक तिथपर्यंत पोहोचवा एवढीच एक विनंती करते आणि थांबते.